विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. मित्रांनो 2 फेब्रुवारी म्हणजे आज जो झालेला कंबाईनचा पेपर आहे, या कंबाईनच्या पेपरमध्ये जे चालू घडामोडीचे प्रश्न होते त्याचे संभाव्य उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो सुरू करूया. बघा, एक सुरुवातीला थोडं लक्षात द्या, 15 प्रश्न आपल्याला करंट अफेअरचे विचारले गेले होते आणि तुम्ही काळजी करू नका, कारण की यावेळेस करंटचे 15 पैकी किमान 50% प्रश्न हे फार कठीण स्वरूपाचे होते, त्यामुळे बरेच जणांना ते प्रश्न नाही जमले, काही जणांचे उत्तर चुकलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. तुमचे किमान 7 ते 8 जरी प्रश्न बरोबर आले तरी तुमचा स्कोर त्या विषयामध्ये व्यवस्थित आहे, कारण की चालू घडामोडीचे जर प्रश्न बघितले साधारणतः 1.5 वर्षातले विचारले गेलेले होते आणि आपण जे लेक्चर घेतलं होतं मागचं 5 तासांचं आणि आपल्या पुस्तकातून 7 ते 8 प्रश्नांचा संदर्भ दिसतोय, ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो एक पहिला प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या किंवा कोणती साहित्यकृती जॉन फासे यांच्या आहेत असं म्हटलेलं आहे. यांना नोबेल पुरस्कार विजेते आहेत. ठीक आहे, आपल्या मी संदर्भासहित तुम्हाला दिलेत, हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल टाकले स्टेपअपच्या, ते बघून घ्या. मी डायरेक्ट याचे उत्तर सांगतो आणि डिटेल विश्लेषणची PDF काय करतो तुम्हाला टेलिग्रामला टाकून देतो, मी डायरेक्ट उत्तर सांगतोय. तर बोट हाऊस, मेलनकोली आणि हे रेड ब्लॅक हे जे साहित्यकृती आहे सगळ्या, म्हणजे याचं उत्तर पर्याय क्रमांक 1 होतं जॉन फासेबद्दल. ठीक आहे, यांचं डिटेल विश्लेषण आणि स्क्रीनशॉट मी सगळं याला लावलेलं आहे, तुम्ही बघून घ्या. त्यानंतर पुंज, खालीलपैकी पुंज किंवा क्वांटम कण हा शब्दनिर्मिती कोणी केली असं म्हटलंय, याचं अचूक उत्तर तुम्हाला एल लुईस ब्रुस दिसतील. याचं सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनशॉट लावलाय बघा, क्वांटम डॉट्स यांची निर्मिती सर्वप्रथम कोणी केली, तर यांचं तुम्हाला नाव दिसत असेल तर हे बघून घ्या. ठीक आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहे असं म्हटलेलं आहे. भारतीय हस्तोद्योग विकास महामंडळाची स्थापना 1958ला केली असं म्हटलेलं आहे आणि PM Vishwakarma कौशल्य विकास जे सन्मान योजना हे केंद्र पुरस्कृत योजना असं म्हटलं आहे. याचं उत्तर पर्याय क्रमांक मित्रांनो काय आहे, तर पर्याय क्रमांक 3 आहे. बघा, जेव्हा मी ही PM Vishwakarma योजना घेतली तेव्हा सांगितलं होतं की हे 18 निम्न स्तरावर जे काही कामगार त्यांच्या संदर्भातलं आहे आणि आत्ता त्याच्यामध्ये काही जसं इथं तुम्हाला हस्तोद्योग महामंडळ आहे तर इतर काही महामंडळाच्या स्थापना सांगितल्या होत्या. ठीक आहे, तर बघून घ्यायला याचं उत्तर काय पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, त्यानंतर भारतीय संविधान, आता हा पॉलिटी संदर्भात प्रश्न मी तुम्हाला बरेचदा म्हणतो की करंट अफेअर करताना त्याचं स्टॅटिक असणं गरजेचं आहे. हा आपला यूट्यूबला आपण लेक्चर घेतला होता त्याच्यामधला याचा अनुच्छेद 112 याचं उत्तर आहे. भारतीय संविधान अनुच्छेद 112 मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा, याचा स्क्रीनशॉट सुद्धा मी तिथं लावलेला आहे. त्यानंतर बघा हे क्रांती, मी बरेच वेळा म्हटलं होतं तुम्हाला, स्वामीनाथन यांचं निधन झालं होतं, त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटला. तुम्हाला सांगितलं होतं की त्यांच्याबद्दल तर इरच हरित क्रांती जनक आहे, पण इतरही पुरस्कार करून जा, मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही लक्षात असू द्या. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि याचा चार्ट सुद्धा मी दिलेला आहे. मागच्या लेक्चरला हा पूर्ण चार्ट मी तुमचा घेतला होता. त्यानंतर बघा इथे आता हा पॉलिटी संदर्भातलाच आहे, पण आपला हा मी तुम्हाला सांगितलं करंट प्लस पॉलिटी असा संदर्भात प्रश्न येऊ शकतो. तर तुम्हाला जेव्हा कुई भाषा ही ओडिसाची कुई भाषेला जे आपल्या ज्या 8 भाषा आहे म्हणजे अधिकृत भाषा आहे याच्यामध्ये टाकण्याचं तेव्हा असं त्यांनी त्या राज्य मंत्रिमंडळानं सांगितलं होतं, तेव्हा मी याचं स्टॅटिक घेतलं होतं, म्हटलं सांगितलं होतं की यावर नक्की प्रश्न येणार. बघा राज्यघटनेच्या 8व्या परिच्छेदात 22 भाषा आहे, मात्र ही जी 92वी घटना दुरुस्ती आहे ते तर लक्षात घ्या, ही 92वी नाही आहे, ते 71वी घटना दुरुस्ती आहे. आणि 71व्या घटना दुरुस्तीने कोकणी आणि नेपाळी, आता लक्षात हे 2000 ॲक्च्युली इथं 92 दिलेली आहेत, पण कोकणी आणि नेपाळी हे कधी जाहीर झाली 1992ला, ही 71वी घटना दुरुस्ती आहे. मी तुम्हाला एक त्याला काय म्हणतात ट्रिक सांगितली होती की नेमकं कसं लक्षात ठेवायचं, 21, 71 आणि याचं काय उत्तर ते 92. ठीक आहे, मग यानुसार मी तुम्हाला सांगितलं 21 मध्ये कुठलं ॲड झाली, 22 मध्ये कुठलं, 72 मध्ये, 71 मध्ये कुठली ॲड झाली आणि 92 मध्ये कुठल्या कुठल्या ॲड झालेल्या आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कारण की ते 92 नाही आहे तर 71वी घटना दुरुस्ती आहे. ठीक आहे, त्यानंतर IMFने जाहीर केलेली ही काही जगातील सर्वोच्च 5 सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांच्या मागचे काही यूट्यूबचे लेक्चर बघितले यावर सांगितलं होतं. आत्ता बघा इथं काय झालं होतं, मध्यंतरी एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा घेतला होता मी. इथं जे जर्मनी आहे, विद्यार्थी थोडंसं कन्फ्युज झालं असेल, याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 येते. ठीक आहे, पहिले 10 अर्थव्यवस्थेमध्ये अमेरिका आणि चीन, तुम्हाला सांगितलं सगळ्याच्या सगळ्या लक्षात राहत नाही, पण पहिल्या किमान 2 करायचे होते, अमेरिका आणि चीन. मग अमेरिका आणि चीन तुम्हाला इथंच दिसतं, तुम्हाला सरळ उत्तर काढता आलं असतं. म्हणजे तुम्ही इकडे भारत किंवा तुम्ही इथं कन्फ्यूज झालं असतात, चीन किंवा अमेरिका आहे, तर इथं कन्फ्यूज व्हायचं कारणच होतं की तुम्हाला पहिलेच सांगितलं का अमेरिका 1 नंबरला, 2 नंबरला चीन आहे. म्हणजे कुठलाही अहवाल किंवा ज्याच्यात 5-5 देश विचारलेले आहेत त्यातले पहिले 2 किमान जर केले तर तुम्हाला उत्तर काढता येतं. ठीक आहे, इथं मी दिलेले आहेत हे बघून घ्या. ठीक आहे, त्यानंतर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद निर्वाचन आयोग, आता जेव्हा राजीव कुमार यांच्याबद्दल मी लेक्चर घेतलं तेव्हा सांगितलं होतं की स्टॅटिक करणं फार गरजेचं आहे, तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, त्यानंतर आता हा प्रश्न, केंद्र सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने संघटन पे समृद्धी हे अभियान राबवले आहे, तर याचं अचूक उत्तर तुम्हाला दिसते ग्रामीण विकास मंत्रालय याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या अंतराळ संशोधन संस्थांनी भूगर्भातील पाण्याचे सर्वेक्षण करण्यासाठी संयुक्तपणे स्वॉट नावाची आंतरराष्ट्रीय उपग्रह मोहीम सुरू केली? तर नासा आणि याचं उत्तर आहे आता बघा CNES ही फ्रेंच जी एजन्सी आहे, अवकाश संदर्भातली एजन्सी आहे ती आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर आफ्रिकन युनियनचे गीत अँथम तर let's us all united and celebrate together हे एक महत्त्वाचं आहे याचं उत्तर. त्यानंतर बघा पुस्तकासंदर्भात एक प्रश्न विचारला गेला होता, the Indian Navy at the rate 75 reminiscing the voyage याचे अचूक उत्तर आहे, म्हणजे हे पुस्तक कोणाचं आहे, कमांडर रणजित राय यांचं हे पुस्तक आहे. त्यानंतर बघा पुढचं, उस्ताद रशीद खान खालीलपैकी कोणत्या घराण्याच्या संदर्भात आहे, तर हे रामपूर सहवासन यांचं उत्तर आहे. हे निधन वार्ताच्या संदर्भातली घडामोडी होती, लक्षात असू द्या. खालीलपैकी कोणत्या राज्याने दारिद्र्य निर्मूलनासाठी अरुणोदय 2.0 ही योजना सुरू केली, तर याचं अचूक उत्तर आहे ते आसाम. ठीक आहे, त्यानंतर बघा अन्न कचरा निर्देशांक 2024 यांनी प्रस्तुत केला असं म्हटलं रिकामी जागा, तर हे UNDP असं म्हणता येईल, म्हणजे युनायटेड नेशन Environment Programme. ठीक आहे, UNEP, UNDP नाही तर UNEP याचं उत्तर आहे. तसंच भारतातील शहरांचे 3D नकाशे तयार करण्यासाठी सर्वे ऑफ इंडियाने कोणत्या कंपनीसोबत करार केला? तर याचं उत्तर काय? Genesis international. ठीक आहे, काही ठिकाणी हे दिलेलं आहे, पण मी एकदा चेक केल्यानंतर हे पण आता नेमकं आयोग काय उत्तर देतं त्यावर बघूया, कारण की संभाव्य उत्तर आहे. लक्षद्वीप संदर्भात विधानांपैकी अयोग्य जोडण्या. लेक्चर घेताना मी तुम्हाला नेहमी सांगितलं होतं, यावेळेस येताना प्रश्न शक्यता येऊ शकतात, एक तर लक्षद्वीप आणि एक इथं तुम्हाला मालदीव, कारण की यांच्यामध्ये थोडंसं तुम्हाला माहीत असेल वाद झाला होता. ठीक आहे, तर यावर प्रश्न येणार, तर याचं मी डायरेक्ट उत्तर सांगतो. लक्षद्वीप संदर्भात पुढील विधान अयोग्य कोणतं विधान म्हटलंय, तर इथं तुम्हाला अ आणि ड याचा पर्याय दिसतील. मालदीवविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य असं जर म्हटलं तर इथं तुम्हाला पर्याय क्रमांक 3 दिसतील, म्हणजे अ ब ड, अ ब आणि ड तुम्हाला दिसतील, हे लक्षात असू दे. त्यानंतर जर बघितलं तर खालीलपैकी कोणत्या जोडांमध्ये शहरांची नावे आणि तेथील क्रिकेट क्रीडांगणाचे नाव दिले आहेत, तर आपल्याला योग्य जोडे निवडा म्हणते, तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अ ब क ड हे चारही काय पर्याय बरोबर आहे. त्यानंतर सूर्यकिरण हा हवाई सराव आहे. आता बघा आयोगाचा पॅटर्न थोडा पुढे चाललाय. अगोदर विचारतो हा युद्ध सराव कोणत्या देशासंदर्भात झालाय, मग आता यांनी विचारलं की याचं बोधवाक्य काय, तर नभ पुरुष दीप्तम याचं काय आहे, तर याचं बोधवाक्य लक्षात असू द्या. ठीक आहे मित्रांनो, अशाच प्रकारे या करंट अफेअरचे जे काही प्रश्न विचारलेले होते आणि काही जे मी स्टॅटिक, कारण का माझा विषय करंट अफेअर प्लस स्टॅटिक असा आहे, त्याच्यामुळे जे स्टॅटिकला धरून प्रश्न विचारले त्याचे सगळ्यांची उत्तरं सांगितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उत्तर चेक करा आणि काळजी करू नका, 2-3 दिवसात आयोगाची उत्तरे याच्यामध्ये काही 1-2 याच्यात जर बदल जाणवले तर तुम्हाला ते लगेन, कारण की संभाव्य उत्तर तालिका आहे आणि काळजी करू नका आणि फक्त 2 दिवस शांत राहा, आयोगाची उत्तर तालिका येऊ द्या आणि तुमचा स्कोर चांगलाच येणार आहे, काळजी करू नका. आणि करंटमध्ये थोडे मार्क कमी आले तरी चालेल, कारण की हा तुमचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा स्कोर कमी येणार आहे, कारण की करंट अफेअर त्याचप्रमाणे विचारलेलं आहे. ठीक आहे, रेग्युलर जे असतं त्यापैकी थोडंसं पॅटर्न आयोगाने चेंज केलेलं आहे. जसं सूर्यकिरण मी तुम्हाला इथं सर्व सांगितलं, कोणा दरम्यान होतो हे नाही विचारलं तर आयोगाने त्याचं बोधवाक्य विचारलं, तर अशा स्वरूपाचे थोडे गुगली प्रश्न होते. तर मित्रांनो काळजी करू नका, उत्तर तालिका चेक करा. Thank you very much, all the very best.